हे बघा, आम्ही आलो कारखान्यात. लयच लांबवर ह्या बारीक गाड्या आणून सोडल्यात नव्या बैलामुळं. मला कसे हसायला लागले तर इथवर घेऊन आलात, इथवर घेऊन आलात मला ते माझे राजे सरजा. या नव्या बैलामुळं आम्ही आलात इथवर ह्या. पण लयच भारी आले. आम्ही त्यांना उलसकच भरून आणलं. या ह्यांचं माहिती आहे म्हणून ह्यांना थोडं जास्त, ह्यांना थोडं कमी. आणि सोन्या गुन्ह्याला सोन्या गुन्ह्याला लय उलसक आणलं. या या बघा, हे सोन्या गुन्ह्याला हित कसं आणलंय. कसा मालक बसलाय सोन्या गुन्ह्याचा व गाडीवर. सोन्याची मालकीन कशी बघायला लागली या सोन्याला.
गरम झालाय गरम.
गरम झालाय. गाडी आणली ना वाडीत मग इथवर अलीकडे या, मारीन देव.
लय गरम झालाय. नाही मारित तो मग.
नाही मारीत. घ्या, हे आहे बघा खरी सोन्याची मालकीन. हुंड्यात द्या म्हणती त्याला. द्यावा का हिला हुंड्यामध्ये सांगा बरं.
नको नाही
तुम्ही सांगितलं का नाही हिला हुंड्यात द्या म्हणून की लगे खरंच सोन्या हिला हुंड्यात देते. नाही तर काय नाही, इकून टाकणार मी गावाकडे जाताना.
करा तेवढं येऊ द्या माझ्या हुंड्यात. अय, ते हुंड्यात नाही.
हुंड्यात देव देव म्हणजे नवऱ्याला घेऊन जा, बैलगाडी हाना जाते काय?
डन.
डन म्हणा. हा, जे बी हिच्या संग लग्न करणार आहे ते सोन्याला घेऊन कारखान्याला यावं लागतंय. बघा हिच्या संग लग्न करायचं का नाही म्हणून. डोळे कसे झाले फुफुट्याने आज. सगळ्या सकाळपासून डोळे जागीच आहेत, पहाटचे तीन वाजल्यापासून.
पुढं पुढे.